हाय नमस्कार, मी आहे संध्या. Shivshruti Creationमध्ये आपलं स्वागत आहे. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. काल मी आणि आई मार्केटामधून कोल्ड्रिंकच्या बाटल्या आणायला गेले होते दुकानासाठी, पण त्या दुकानचे भैया काय केले, आम्हाला एकच बाटली दिले, पण त्यांनी चिठ्ठीत मांडलेलं आहे दोन. मग श्रुतीला सकाळी पण शाळेतून आणायचं होतं, त्यावेळेस मी यांच्या पप्पांसोबत गेले आणि तो बाटली माघारी करून मग दुसरी बाटली आणलेला आहे मी.
गोड आहेत का?
म्हणत होता बाई, सगळं त्या मीना बाजारमध्ये तर बदाम, काजू, सगळं ती ड्रायफ्रूटचीच बाई.
भूक खा खा वर
कसलं भारी वाटत ते वर छप्पर बांधून सगळं ड्रायफ्रूटचं, सगळं ड्रायफ्रूट.
बसते ते एकदा.
आणि मीना बाजार पण भरलेला आहे मस्त.
हा, त्यांच्या हा, तुला आता ते मुसलमानी लोक नेत नाही ते सुरकुंब्याला.
यांना म्हणलं कधी आता घेऊन जा ते सुरकुंभ पिण्यासाठी.
पण मीना मीना बाजार भरलाय आता.
मीना बाजार पण भरलंय सगळं, काचाच्या वाट्या कसलं भारी भारी.
कवा कवा जायचं? तिथे स्वस्त असतं लय भारी.
ते ग्लास एक आणत येत आपल्याला. त्यांनी ती ही पेते बघ सुरकुंबा तसले गला छोटे छोटे आपल्याला आणण्यात येते.
सुरकुंभचा हा आणि लई मोठे मोठे आहे ते.
उन्हाळ्या दिवसात काय प्यायला तसले ते झाड
पुदिना आणि मिरच्या, अद्रक आणले.
पुदिन्याची चटणी करून टाक की ग.
पुदिना चटणी पण आणि ही समोसे करावं म्हणलं होतं ना.
आज कर की.
हम्म. आज करते संध्याकाळ, आता उपास सोडताना खाते.
आपली घरातली टेस्टच छान लागते, बाहेरची लागत नाही.
तसंच त्या बाहेरची खाऊ वाटत नाही बघ की.
त्या फुटाने
जिरी मोहरी संपले.
ते हव्या काकू त्यांची सुनाला पण तुमचीच समोसा जसं टेस्ट लागतंय, बाहेरची सुद्धा टेस्टच लागत नाही म्हणते ते.
हळद.
काय नुसतं पिवळा बटाटा आणि आंबट काय तर मिक्स करते झालं.
आपण विकत होतो की आधी.
हम्म. मी चहा बरोबर दोन टोस्ट आणले.
पण ते दोन तीन दिवसच जाते समोसे, नंतर परत न कमी होत राहतं, जातच नाही समोसे.
जात नाही ते काय. मी यांना म्हणलं, अहो काय टेन्शन एवढं घ्यायला म्हणलं.
जिरा जिरा सगळं संपलं वाटतं.
नाही पडलं तर पाहिजे की मग. की खाय कडे आता हे कानावर पूर्ण फ्रीज तर कोल्ड्रिंक भरलंय.
म्हणून ते काय घरातलं सामान काय ठेवू नको शिल्लक, लागेल तेवढंच करत मग एवढा उन्हाळा होत.
मला तसं लय आवडतं ठेवायला.
ते तसला मला तसले फ्रीज आवडते, काच काचचा काचचा फ्रीज आवडतोय मला.
पान उठून तिथून सगळं कोल्ड्रिंकनेच भरलंय.
असं बाबा तर सगळ्या बाटल्या
हम्म, बाटल्या ते असते.
आ.
तसला फ्रीज किती घ्यावं म्हणलं तर काय ते
ती कोल्ड्रिंक वालेच देत असेल वाटतं आपल्याला बहुतेक.
ती लय महाग घ्यायला लागते.
हा
आणि ठेवायला आपल्यात कुठे जागा आहे?
का वास छान आलाय बघ.
हम्म. ते काय आहे?
पालक पनीर, पनीर नाही आहे यात, फक्त पालक मसाला आहे सगळा.
पनीर.
आता पनीर नाही मिळत, आता कुठून आणायचं, जाऊ दे सोड. पालक आणि तिथं काय करते, बिल करते तिकडे, बिल करते तिकडे, मालक बसून घालते ती.
हा
मग ते बिलात बघत बसायचं आपण तिथं बसून बिल घरी आल्यावर बघणार ना निवांत बिल.
काय मग घरी आणलं त्यांना म्हणत होता ह्यांनी गेलेच की काय झालं मला, काय झालं म्हणलं, काय नाही म्हणले चिठ्ठीत दोन जिरा सोडा दिला.
घरी येऊनच बिल बघता म्हणा.
मग का म्हणलं फोटो दाखवा म्हणलेस की मग फोटो दाखवले.
हम्म.
बरोबर आहे, तर पाच तुम्हाला दिले की मग पाच नगच आहेत की मला, मग वर तुम्ही जिरा सोडा दोन कसा का मागितलो.
आणि पैसे बी घेतले दोन जिरा सोड्याचे
झाला हा झालं दोघाचं चालू झालं तर नोकरांचा आणि त्याचा.
त्या नोकराचं. त्याचं काय चुक आहे, त्या मालकाच्या कडूची चूक आहे.
हा
त्यांना चिठ्ठी लिहून दिला ना, एवढे पैसे द्या म्हणलं तर माझ्यापासून घेतला ना दोन.
हा त्यांना म्हणत होता मला काय माहित आहे ना, जेवढं सांगितलं तेवढं मी तिथं चिठ्ठी लिहिले म्हणलं, आता त्यांना देणार म्हणलं मी का, मी तर काय केले नाही, मी मला वाटलं दोन जिरा सोडा आहे काय, मग मी दोन जिरा सोडा त्या एकरवर लिहून टाकले, माझी चूक झाली.
हा सांगितलं तेवढं.
मग लगेच ह्यांना लगेच ह्यांनी बोलायच्या आधीच ते माणूस मो म्हणून मोकळा झाला. नाही मालक आता तुम्ही आहे म्हणून आलं म्हणलं, बायका मान बाय माणसं काय करायचं होतं एवढा लांब, म्हणजे गेलंच असं फायदा पण गेला आणि मुद्दल पण गेला असतं ना असं म्हणत होते.
एक तर मिळत नाही याच्या मागं काय, वरण अजून फ्रीज जाळायचं आणि वरण अजून
न त्यांना एवढं कळत नाही, तुम्ही तर बघून द्यायचं का, एवढं दिलं तेवढं दिलं. की मालक गेले उडवायच लागलं तर तुम्ही काल रिक्षात आलता का आणि कशात आलता?
तो नकोच आहे. हा रिक्षा.
मग ते कामगार म्हणत होतं नाही म्हणलं काल मावशी आणि हे ताई आले नव्हते का म्हणलं इथं ठेवून मग मार्क.
हा हम्म.
हा बरं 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 म्हण
लय एवढे आहेत तसले लोक.
नाही उडवत नाही ते.
उडवत नाही देते ती, त्यांना पण माहित आहे.
ते ते पचलं तर पचलं म्हणून ते जाऊ सोड म्हणून लक्षात त्यांच्या बी कधी नसतं, कधी जाणबुजून करते ते, कधी चुकून करते ते, असं असतं.
हम्म. तुझं काय चालू झालं ग आले आले शाळेतून?
बर्फ
पिझ्झा का
नाही.
नाही नाही
ते म्हातारा तीन रुपयाचा घ्यायला, मी बी दहा रुपये.
यावेळेस स्वस्त असेल असं वाटायला बघ आंबे.
आंबे ना काय माहित लवकर आले पाल्याचं आंबे.
हा शंभर रुपयाला अडीच किलो.
जांभळे काकू त्यांच्या तर ह्याला असले असले आंबे लागलेत आणि रिद्धी त्यांच्या ह्याला पण.
ते आंबे काय
हा शंभर रुपयाला अडीच किलो म्हणजे अजून असले मोठे मोठे होते. ही जेवढ्या साईज ना आता वटसावित्रीच्या पौर्णिमाला पाहिजे होतं, त्यावेळेस आता मिळत नाही ती असले.
पण मला जास्तीत फळं मला तर आंबेच लय आवडतात.
हा आंब्याचा आवडते, आंबे सीताफळ
रामफळ.
रामफळ पण यावेळेस लय खाल्लं, जमीर आणून आणून देत होता, इतकं गोड आहेत ना ग.
अं, लय गोड आहेत.
दे की तिला.
काय द्यायचंय का सारखं दे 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 करते.
अगं दे ग मम्मी.
अक्षय ते झाल्याशिवाय का बरं खात नाही म्हणते ते.
पित्राला खाऊ घातल्याशिवाय आपण खात नाही. आकाश येतो त्याला पितृ जेवायला येते, त्यांना आधी देतात मग खायला. असं मन हाय पहिल्यापासून, आपल्याला माहित नाही ते.
आधी त्यांना द्यायचं रस मग आपण खायचं.
हम्म, पित्राला रस खायला द्यायचं मग आपण.
धर खा, एवढं सगळं खा खा शाने हावरे. ओक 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 श्रुते मुलांसाठी आणलेलं आहे. आता मी आणि आई अक्षय तृतीया झाल्याशिवाय आंबे खात नाहीये, मुलंच खातात फक्त.
हम्म.
हा बघ कसला भारी भारी आंबा आहे, पण तोंडात पाणी सुटतंय का नाही का आंबे बघितलेच की.
हम्म.
बरंच ताई मला कमेंट करत होते की ताई इडलीची रेसिपी दाखवा, की नक्की दाखवाल. ते म्हणजे जमत नव्हतं, माझ्याकडे डाळ संपलेली आहे म्हणून मी तुम्हाला काय ते रेसिपी दाखवलेलं नाही आहे, की लवकरच तुम्हाला दाखवते. आणि बरंच ताई त्यांनी माझी रुटीन पण आवडलेली आहे. बरं कमेंट्समधून सारखं त्यांनी म्हणत असत ताई खूप छान आहे, खूप छान आहे, कधी असं मला म्हणजे काही बोलले नाही आहे, फक्त खूप छान आहे असं काही मी म्हणून घेत नाही आहे. तुम्हीसुद्धा सांगत जावा की ताई तुम्ही अशी का केला, तसं का केलं, कमेंट्समधून नक्की सांगत जावा. पण तुम्ही कमेंट पाठवलं त्यावेळेस मी काही रिप्लाय दिले नाही आहे, ती मनापासून मी माफी मागते ताई तुमची. पण तुम्ही कमेंट टाकतात त्यावेळेस मी समजून घेते की माझे व्हिडिओ तुम्हाला आवडेल का नाही असं मी समजून घेते. नक्की कमेंट्समधून काही ना काही टाकत जा. की इथं खालचं काही पाडवा आता दोन दिवसात आलेले आहे, त्यासाठी मी सर्व काही स्वच्छ करून घेतलेलं आहे. हे खालचं थोडंच भांडे राहिले होते, मी रोज रोज थोडं थोडं काढून घेतल्यामुळे जास्त मला लोड पडले नाही आहे. फक्त आता वरची खोलीच राहिलेली आहे, कारण की आज पाणी पण आलं होतं. मग खालचं काही लवकर आवरून घेतले भांडे, आई स्वयंपाक करून घेतले होते मी श्रुतीला शाळेतून आणस तर मग मी भांडे वगैरे घासून घेतले. आणि वरचं पण खोली भाडेकरी गेल्यापासून मी भिंती वगैरे काही स्वच्छ केलेलं नाही आहे, आता सर्व काही धुवून घेतलेलं आहे.
कर नीट जरा काम.
हा, तू म्हणजे इथं फोन करत बसणार.
दीदी मोठी आहे, जरा मिस्टेक होत असते.
<laughs>
सदानंदीचा देव दे.
ए मूर्खा,
काय झालं?
पाल होता पाल,
एवढा बिली पालासाठी.
असलो होता पाल असला.
पाडव्याचं पूर्ण खालची खोली, वरची खोली आणि पायऱ्या वगैरे सर्व काही स्वच्छ करून झालेलं आहे. आणि मला की पाडव्याच्या दिवशी मस्त बाकी रेडी व्हायचं आहे, पण मला इच्छा आहे की मला काय काय माहिती या पाडव्याला मस्त बाकी मला रेडी व्हायचं आहे काठापदरी साडी. आणि तो काही सामान आणण्यासाठी मी उद्या यांच्या पप्पांसोबत जाणार आहे, काय तर सामान आणण्यासाठी, पाडव्याचंही साखरचा हार आणि फुलं आणि माझं काय रेडी व्हायचं ते सर्व काही साहित्य आणणार आहे. आणि सर्व काही कामं करून दमलेलं आहे. मुलं म्हणत होते मम्मी काहीतरी चटपटा करा की पेपर पण संपलेला आहे. आणि मी मुलांसाठी इथं मी समोसे करणार आहे.
एवढा मसाला लागणार आहे.
समोस्यासाठी एवढंच लागणार आहे. पुदिना, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि धनिया पावडर.
धनिया पावडर कुठे?
आहे की ते धनिया ह्याच्यातच घालायचं, पावडर एवढं टेस्ट लागत नाही. असं आपूट धनिया टाकलं ना टेस्ट लागतो.
तू काय करायली ग?
तिला लावलं कामाला.
मी लावून हे करायला बटाटे सोलायले.
समोसे खायचं नाही का आता? पटपट काम होण्यासाठी का नाही ग? ए लय मारलं की कसले झालं. मी नाही अ श्रेयसनं मारलं ग.
दे, मी नाही मारलं.
अ मी तर इथं लसूण सोलायले का नाही?
तुमचं परत न बघतो.
मी मग माझा हात तिथं पोचत तर का?
नाही, तुमचं रात्री दिसलं.
काय
काय करायली ग?
बटाटे बारीक करायले.
तू काय करायली ग मम्मी?
ठीक आहे, बारीक करून घेते का आता पटपट. हळू का पोळेल ना. ए ये अब्बू अगं पूर्ण हेच करून टाकायली की.
काय काय झालं ग?
मग पूर्ण बारीक केलं की चांगलं दिसतं.
नाही ग, आयो का असं असं करायचं फक्त. जाऊ दे, मसाला ही करताना ना होत आहे. थंड दे जरा. आता पूर्ण मसाला बारीक करून घेते, थोडासा तडका देते.
दाखव मसाला.
थांब अजून भाजत थोडा थोडा घालावं लागतंय, जास्त प्रमाणात चालत नाही.
तुमचं नाही काय, तुमचं लई नाही का इकडेच नाही बघा कसं बघते
काय हा
इकडे पाठीमागं सोडून
ओ दिल की एक
सगळं बघतेत ना मी मी करा.
थोडंच तुला तेल घालून देते, जास्त तेल चालत नाही ते फ्राय करायला. थोडंच तेल घालून फ्राय करावं लागतंय.
घालू का त्यात? घालू काय पूर्ण?
इथं सर्व काही मसाला मी बारीक करून घेतलेला आहे. ते त्यात काय काय घालायचं ते सर्व तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि थोडंसं तेल आणि जिरे मोहरी, ताजा कढीपत्ता तेही टाकलेला आहे. पूर्णपणे मसाला फ्राय करून घेते. जास्त तेल टाकायचं नाही आहे मसाला फ्राय करताना, कारण की त्यात जास्त फ्राय तेल घातलं की मग आपण समोसे करून ते तेलात तळतो, ते तेल आणि हे तेल तेल तेलामुळं समोसा नरम पडतात, खुशखुशी होत नाही आहे. त्यासाठी थोडंसं तेल आणि गरम मसाला, हळद आणि मीठ हा सर्व काही फ्राय करून घेतलेला आहे. आणि इथं श्रेयसचं श्रुतीचं धडपड की कधी होईल समोसा, कधी खाईल, असं त्यांचं फेवरेट डिश आहे.
थोडंच टाका. बस बस, आधी मिक्स करायचं मग सरक मी मिक्स करते.
तुम्ही रोज त्यांना समोसे द्या, त्यांनी कंटाळत नाही आहे त्यांना. त्यासाठी बटाटा शिजवून घेतलेला आहे, त्यात थोडासा मसाला टाकून श्रेयसला देते, नादी लावते त्याला. त्यानं म्हणत होतं मीही करते, त्याला खाली बसून त्याला भरून दे म्हणते, एकाला लाटायला सांगणार आहे.
बस ती घे मसाला खाली घेते मसाला.
छान झालंय का? तू घे लाटून घे मग.
हा.
पीठ पण डालडा टाकून मऊ करून घेतलेलं आहे. थोडंसं पाच मिनटं ठेवले आणि सर्व काही गोळे पाडून श्रुतिका इथं लाटत होती. एका पोळीमध्ये असा ड्रेस चाकूने आडवं कापायचं की दोन समोसे होतात, एका गोळ्यात दोन समोसे, असा त्रिकोणी आकार करून घेतलेला आहे मी. आणि त्याला कारण की मला प्रॅक्टिस भरपूर आहेत. मध्ये आम्ही दुकानातनं समोसे विकत होतो, भरपूर जात होतं की एक किलो समोसे जायचं, पण थोडंसं लोड पडत होतं, मुलांकडे अभ्यासाकडे लक्ष देत नव्हते, थोडंसं दुर्लक्ष होत होतं. त्यामुळे आई म्हणत होते नको, म्हणजे जे हाय दुकानच आपल्याला बरं आहे. तरी कोण बड्डेच्या ऑर्डरसाठी मागतात, कोणी काय छोटासा कार्यक्रम असलं की ते ही ऑर्डर मागत होते, शंभर दोनशे समोसे देत होते. हा इथं मी सर्व काही समोसे करून घेतलेला आहे आणि आता मस्त बाकी तळून आणि मुलांना पण देते आणि मीही खाते. आज प्रदोषची पण पूजा मी साधंच मांडून घेतलेलं आहे मंदिरातच, कारण की भरपूर लोड झालेला आहे. आज स्वयंपाक काय करणार नाही, मस्त बाकी पातळ उपीट आणि समोशाने उपास सोडणार आहे. देवाला नैवेद्य म्हणून थोडंसं तांदळाची खीर करून देवाला नैवेद्य दाखवलेला. इथं बघा मस्त बाकी गरम गरम झणझणीत समोसे आणि सॉस, तुम्हीही या खायला.
बस ना तुला समोसे.
इथंच मी व्हिडिओ माझा संपवते. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, नक्की कमेंट्समधून सांगा.
प्लेट आण की इकडं.
माझ्या व्हिडिओवरती तुम्ही नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना गुड नाईट, बाय.